नमस्कार, मी akshara patil. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय या कादंबरीचं आपण वाचन करीत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर आपण पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच मृत्युंजय या कादंबरीचा पहिला टप्पा कर्ण हा पूर्ण केलेला आहे आणि कुंती यास प्रारंभ केलेला आहे. कुंती 4. 10 दिवसांनंतर आम्ही भोजपूरला आलो. ती वेळ संध्याकाळची होती. नगर तसं छोटंसंच पण टुमदार होतं. मला ते आवडलं. मला वाटलं होतं की राजवाड्याच्या महाद्वारात तिथं राजस्त्रिया आमचं ओवाळून स्वागत करतील, कारण मथुरेची आमची तशी प्रथा होती. पण भोजपुरात एका साध्या दासीनंच आम्हाला ओवाळलं. मला ते थोडंसं विचित्र वाटलं. आम्ही महाद्वारातून आत प्रवेश केला. मला राजवाड्यासमोरची प्रशस्त भव्य मोकळी जागा आवडली. केवळ एका कोपऱ्यात एक छोटंसं उद्यान होतं. बाकीची सगळी जागा मोकळी होती. वाडाही छान होता. त्याचं तोंड पूर्वेकडे होतं. मोकळी जागा म्हणजे सैन्याच्या संचलनासाठी ठेवली होती. 8 दिवस भोजपूर नगरात केव्हाचे गेले. माझं मन परत मथुरेकडं ओढ घेऊ लागलं. मारिषा मातेची वारंवार आठवण होऊ लागली. 9व्या दिवशी मथुरेला परत जाण्यासाठी बाबांनी रथ तयार ठेवायला सांगितला. माझं मन मथुरेच्या आठवणी काढू लागलं. आता आपण परत मथुरेला जायचं म्हणून मी हुरळून गेले होते. पण त्यानंतर पुन्हा मी कधीच मथुरेला गेले नाही. इच्छा असून सुद्धा ते मला कधीच शक्य झालं नाही. त्या दिवशी रथात बसण्यापूर्वी बाबांनी मला जवळ घेतलं. महाराज कुंतीभोज तिथंच होते. त्यांच्याकडं बोट दाखवून ते म्हणाले, पृथे, आता इथंच राहायचं आहे तुला. हेच तुझे माता आणि पिता. मला त्यांच्या बोलण्याचा अर्थ नीटसा समजला नाही. भयान अरण्यात एखाद्या लहान मुलाला तो झोपेत असताना कुणीतरी नेऊन सोडलं तर त्याला जसं वाटेल तसं मला वाटू लागलं. इथं माझी कुणाशी ओळख नव्हती. या भोजपुरात उभं राहून मथुरा कुणीकडं आहे असं जर कुणी मला विचारलं असतं तर ते सुद्धा मला नीटपणानं दाखवता आलं नसतं. आणि तात तर सरळ म्हणत होते की तुला इथं राहायचंय. माझी ते चेष्टा तर करीत नाहीत ना? माझं बालमन क्षणात भीती आणि शंका यांनी घुसमटून गेलं. मी इथं का राहायचं? मी त्यांना आवडत नसेन तर त्यांनी मला मथुरेत नेऊन कुठंही सोडावं, मी तिथं राहीन. पण इथं या नगरात मी एकटी कशी राहणार? वडील माणसं सुद्धा कधी कधी इतकी निर्दयी होतात की काय? माझ्यासाठी धनुष्य आणणारे, मला पृथू पृथू म्हणून प्रेमानं नेहमी जवळ घेणारे, माझ्या शब्दासाठी खारोटीसारखे झाडावर चढणारे तात फसवे आणि खोटे होते की काय?
की मी हट्टी आहे म्हणून मला अद्दल घडविण्यासाठी त्यांनी हा जगावेगळा कठोर मार्ग स्वीकारला होता? मी कळवळून त्यांना विचारलं, का तात? मी इथंच का राहायचं? कशासाठी? मी तुम्हाला आवडत का नाही? तसं असेल तर मला मथुरेत नेऊन कुठंही सोडा. मी कधी कधी पुन्हा हट्ट नाही करणार. तसं नाही पृथू, तू मला आवडतेस ग. पण या कुंतीभोजाला, माझ्या आतेभावाला मी वचन दिलं आहे. त्यांचा आवाज घोगरा झाला. माझा खांदा थोपटीत ते बोलत होते. त्यांचा कंठ दाटलेला मी आज प्रथमच पाहत होते. शंका कुशंकांनी माझं बालमन घायाळ झालं. आता काय काय ऐकावं लागणार? वचन? कसलं वचन? कुणाला दिलं आहे तातांनी वचन? कशाबद्दल दिलं आहे? आणि वचन म्हणजे तरी काय? मी गोंधळून विचारलं, कसलं वचन? ऐक, घोगऱ्या स्वरात ते म्हणाले, 12 वर्षापूर्वी एकदा मी आणि कुंतीभोज या भोजपूरजवळ अरण्यात मृगयेसाठी गेलो होतो. त्या दिवशी निषाद पर्वताच्या अरण्यात आम्ही पुष्कळ भटकलो. मग मृगयेसाठी काहीच मिळालं नाही. दमून भागून शेवटी तसेच परत यायला निघालो. नगराबाहेरच्या अश्वनदीवर पाणी पिऊन तिच्या काठावरच्या गर्द आणि डेरेदार अशा विशाल शाल वृक्षाखाली आम्ही विश्रांतीसाठी बसलो. त्या दिवशी कुंतीभोज फारच नाराज होता. मला वाटलं तो मृगया झाली नाही म्हणून नाराज असेल, म्हणून मी त्याला म्हणालोही, कुंतीभोजा, तू नाराज का? तो माझ्याकडं नुसतं पाहतच राहिला. त्याचा हातात हात घेऊन मी त्याला आस्थेनं विचारलं, राजा बोल, बोलल्यानंच मनाची दुःख हलकी होतात. तो म्हणाला, शूरसेना, आपण आज मृगयेसाठी बाहेर पडलो, पण माणूस म्हणून दैवाची मृगया नाही काय? मला तरी या माझ्या निपुत्रिक जीवनाची उबग आली आहे. मुलांशिवाय संपत्ती म्हणजे सूर्याशिवाय आकाश. हे भोजाचं संपन्न राज्य सेनापतीच्या स्वाधीन करून दूर हिमालयात निघून जावं असं वाटतं मला. त्याचा माझ्या हातातील हात दाबून मी म्हणालो, एवढंच ना राजा कुंतीभोजा, मी शूरसेन, मथुरेचा यादव राजा, तुला सांगतो आहे की मला होणारं पहिलं अपत्य मी तुझ्या स्वाधीन करीन. पण क्षत्रियानं राज्य सोडून जाण्याची भाषा कधीच बोलू नये. त्यानं मला त्यावेळी आनंदानं मिठी मारली. आम्ही अश्वनदीवरून नगरात आलो. थोडे दिवस त्यावेळी या नगरात राहून मी मथुरेला गेलो. त्याच वर्षी तुझा जन्म झाला. पृथे, तोच हा माझा आतेभाऊ आणि राजा कुंतीभोज. मुली, मला माझा शब्द पाळला पाहिजे. तुला तुझा धर्म पाळला पाहिजे. मी माझ्या किलकिल्या डोळ्यांनी त्या दोघांच्याकडं पाहत होते. मला त्यांच्या बोलण्यात वचन हा शब्द कुठंच ऐकू आला नाही. म्हणून मी विचारलं, वचन म्हणजे काय तात?
झरकन वळत ते म्हणाले, वचन म्हणजे दिलेला शब्द पाळणं. पोरी, मी तुला देईन असा या कुंतीभोजाला शब्द दिला आहे. त्यांचे डोळे डबडबून आले होते. पहाड पाजरत होता. माझ्यासाठी अशोक वृक्षावर सरसर चढणारे तात आज वचनपूर्तीसाठी डोळ्यांवाटे अश्रू काढीत होते. त्या दिवशी अशोकाखाली मी ठरवून टाकलं होतं की त्यांचा कोणताच शब्द कधीही मोडायचा नाही. माझ्यासाठी त्यांनी रडवेलं व्हावं. स्वतःला सावरून मी पुढं होऊन म्हणाले, तात, तुम्ही सांगत असाल तर मी इथंच राहीन, पण तुम्ही रडू नका, शोक करू नका. पुढं होऊन त्यांनी मला आपल्या छातीशी कवटाळलं. त्यांचं भरदार शरीर पिप्पल वृक्षासारखं थरथरत होतं. महाराज कुंतीभोजांना ते म्हणाले, राजा, जीवाच्या मायेनं जपलेली ही देणगी सांभाळ. हिच्या मातेला मी हिला घेऊन परस्पर आलो आहे हे माहीत सुद्धा नाही. ते आधी समजलं असतं तर तिनं हिला मथुरेतून कधीच सोडलं नसतं. मारिषा मातेच्या आठवणीनं मला गलबलून आलं. मला तसंच सोडून झटकन त्यांनी कमरेचं खडगं म्यानातून काढलं. त्याचं धारदार पातळ चमकन चमकलं. आपल्या उजव्या हाताचा भरीव अंगठा त्या धारेवर त्यांनी ओढला. रक्ताची एक लाल भडक रेषा त्यांच्या भरगच्च अंगठ्यावर क्षणात उभी राहिली. ती त्यांनी माझ्या कपाळाला लावली. त्यांचा तो गरम स्पर्श अजूनही माझ्या लक्षात आहे. खडगं म्यानात ठेवून माझा चेहरा ओंजळीत घेऊन ते म्हणाले, लक्षात ठेव पृथे, तू एका क्षत्रिय राजाची मुलगी आहेस हे कधीच विसरू नकोस. विसरणार नाहीस ना बाळ? वाकून त्यांनी माझ्या मस्तकाचं एकदा दीर्घ अवघ्राण केलं. त्यांनी लावलेला रक्ताचा टिळा त्यांच्याच ओठांनी पुसला गेला. त्यांच्या डोळ्यातून अश्रुबिंदू घरंगुळून दाढीत मिसळले. झटकन ते वळले आणि झपझप चालत रथात चढले. हातातील आसुडाचे त्यांनी घोड्यावर सपासप कोरडे ओढले. रथ उधळला. धूळ उडू लागली. माझं छोटं मन बावरलं. हात उंचावून पुढं होत मी ओरडले, तात, थांबा. महाराज कुंतीभोजांनी पुढं होत मला आवरलं. ते म्हणाले, मुली, क्षत्रिय एकदा निघाले की कधीच मान फिरवून मागं वळून बघत नसतात. मी खाली मान घालून म्हणाले, मला बरोबर न्यावं म्हणून काही मी त्यांना थांबवत नव्हते. माझ्या आईसाठी माझी ही आठवण तरी त्यांच्याबरोबर दिली असती. मी आईला भेटले सुद्धा नव्हते. हातातील अंगठी मी त्यांच्यासमोर धरली. ती पाहताच ते गप्प बसले. थोड्या वेळानंतर म्हणाले, आण मुली ती अंगठी, मी ती पोहोचती करतो. नुसती अंगठीच नाही तर तुलाही. राजा शूरसेनानं आपलं वचन पुरं केलं आहे, पण त्यानं आज माझी परीक्षा घ्यायचं ठरविलं आहे. मीही त्याला दाखवून देईन की भोजपूरचा कुंतीभोज काही एवढा निर्दय नाही.
त्यांचे डोळे वेगळ्याच तेजानं चमकू लागले. त्यांनी टाळी वाजविताच एक सेवक समोर आला. आता ते मला घेऊन दुसऱ्या रथातून तातांना गाठणार होते. मला क्षणात काय झालं कुणास ठाऊक. खांद्यावरचं उत्तरीय मी डोक्यावर घेतलं आणि पुढं होऊन त्यांना वाकून नमस्कार करीत म्हणाले, आपली मानसकन्या पृथा आपणाला वंदन करते आहे तात. त्यांनी झटकन मला वर उठविलं. माझ्याकडं पाहत ते भरल्या आवाजात म्हणाले, धन्य आहे तो शूरसेन राजा, ज्यानं तुझ्यासारख्या निग्रही कन्येला जन्म दिला. पण तुझं मन इथं कधीच रमणार नाही पोरी. मला मूल नाही, पण मुलांची मनं कळतात. इंद्रधनुष्याचे रंग जाणायलाही काही आकाश व्हावं लागत नाही मुली. नाही तात, हेच आता माझं जन्मग्राम आणि हीच माझी मथुरा. मी धाडसानं बोलले. कोण माझ्या तोंडून बोललं होतं देव जाणे, पण ती फुलपाखरामागं धावणारी पृथा नक्कीच नव्हती. धनुष्यानं खेळणारी पृथा नक्कीच नव्हती. भले मुली क्षत्रियानं मोडावं, पण मिटू कधीच नाही. शूरसेनाची कन्या शोभतेच खरी, पण तू इथं राहू नयेस. कारण कारण काय? कारण या राजवाड्यात एकही राजस्त्री नाही. सगळ्या वाड्याची जबाबदारी तुझ्यावरच पडेल. तुझ्यासारख्या अल्लड पोरीला या कोवळ्या वयात ती कधीच झेपणार नाही. मी ती पार पाडीन. आजपासून हा राजवाडा माझा आहे. इथली माणसं माझी आहेत. तरीही तुला मी पृथा म्हणून हाक मारली की तू अस्वस्थ होशील. तुला मथुरेची आठवण नेहमीच येईल. या भरल्या वाड्यात एकांती तू सदैव दुःखी राहशील. म्हणून मी ठरविलं होतं की. काहीतरी ते बोलणार होते, पण त्यांनी ते कटाक्षानं टाळलं. काय ठरविलं होतं आपण? मी कुतूहलानं विचारलं. तुला पृथा न म्हणता. परत ते थांबले. पृथा न म्हणता काय म्हणणार होतात आपण तात मला? कुंती, कुंती म्हणणार होतो मी, माझ्या नावावरून. पण तुला ते कदाचित आवडणार नाही. जा तू आत. मी झटकन पुढं होत वाकून त्यांना वंदन करून म्हणाले, आपली कन्या कुंती आपणाला वंदन करते आहे तात. माझ्या त्या अनपेक्षित उद्गारांनी ते भारून गेले. त्यांनी मला वर उठविलं आणि तातांनी जसं छातीशी कवटाळलं होतं तसंच मला छातीशी कवटाळत ते म्हणाले, कुंती, वाईट वाटून घेऊ नकोस मुली. तुझ्या पित्याची तुला इथं आठवणही होणार नाही. पण तू इथं राहिली नाहीस तर या राजवाड्याला अवकळा येईल. गेली 14 वर्ष मी तुझी वाट पाहतो आहे. ही वास्तू राजस्त्रीची वाट पाहते आहे. मी इथून कधीच जाणार नाही. मी त्यांना बिलगत म्हणाले, निर्धारानं, निश्चयानं. त्यांनी माझी पाठ थोपटली. मला सावरून राजवाड्यात नेताना त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. ते भोजपूरच्या महाद्वाराशिवाय दुसऱ्या कुणाला कसे आठवतील? धन्यवाद.